आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाची वडी कशी करायची अगदी खुसखुशीत टिप्ससह तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तिळगुळ वडी बनवण्याकरिता मी इथे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी इथे तीळ घेतले आणि एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. सम प्रमाणामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. मी इथे तीळ गावरान पद्धतीची घेतलेली आहे. तीळ अशी काळपट असते, तुम्ही पॉलिशची घेतली तरीही चालते. गॅसवर आता पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण संपूर्ण तीळ टाकून घेणार आहोत. तीळ आपल्याला मध्यम आचेवर छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तीळ छान भाजल्यामुळे वडीलाही छान चव येते. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये कमी गॅसवर तीळ भाजल्या जाते. तीळ भाजत आली ना अशी उडायला लागते, तडतड छान भाजल्या जाते. तीळ आपली छान भाजलेली आहे. एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तीळ आपल्याला संपूर्ण थंड होऊ द्यायची आहे. तीळ संपूर्ण थंड झालेली आहे. आपण थोडीशी तीळ बाजूला काढून ठेवूया. अशी सगळी आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायची आहे. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं. मी आधीच भाजलेले शेंगदाणे होते ते त्यामध्ये एक छोटी अर्धी वाटी टाकत आहे आणि भाजलेले तीळ पण त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपल्याला याला मिक्सरला ऑन ऑफ करत अगदी 1-2 सेकंदमध्ये बारीक करायचं आहे. संपूर्ण बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. मी या पद्धतीने असं जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यात शेंगदाणे हे पूर्ण बारीक झालेले नाही आहे. या पद्धतीने मिश्रण असं बारीक करायचं. मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, ताट घेतलेलं आहे. तुम्ही एखादा ट्रे पण घेऊ शकता. त्यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आणि संपूर्ण ताटाला लावून घेऊन आधीच ही प्रोसेस करून ठेवायची, म्हणजे झटपट मिश्रण तयार झालं ना तर वडी टाकायला सोपं जातं. ताटाला मी इथे तूप लावून घेतलं आहे. गॅसवर आता पॅन ठेवला, त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला गूळ होता तोही टाकून घेतला. 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे, म्हणजे गूळ वितळण्यासाठी मदत होते आणि झटपट असा आपला गूळ वितळायला लागतो. मी ते गॅस फुलच ठेवलेला आहे. आपल्याला हा संपूर्ण गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनी गूळ आपला छान असा वितळायला लागलेला आहे आणि हा आपल्याला जास्त कडक याची पाक तयार करायचा नाही आहे. बुडबुड्या आल्या, एक उकळी आली की लगेचच ह्यामध्ये तिळीचं मिश्रण टाकून द्यायचं. आपण जी सगळी तीळ ठेवलेली होती तीही टाकून द्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी इथे कमी ठेवलेला आहे. मिश्रण आपलं मिक्स होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा, त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी एकसारखं हलवत इथे मिश्रण छान असं मिक्स करून घेत आहे.
गुळाचा जास्त कडक पाक करायचा नाही आहे. एक उकळी आली की बुडबुड्या आल्या की लगेचच मिश्रण टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. <clears throat> मी इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आताच बघू शकता मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. मी इथे गॅस बंद केला. मिश्रण घट्ट झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. वडी करण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलेलं होतं त्यामध्ये सर्व मिश्रण आपण टाकून घेऊया. हे गरम असतानाच सर्व आपल्याला पांगून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ते एकसारखी वडी येणार नाही. गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण छान असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे छान खुसखुशीतही तयार होते. मी एका प्लेटीला थोडंसं तूप लावून घेतलं आणि एकसारखं असं दाबून मिश्रण आपल्याला वडी अशी थापून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मी इथे ताटामध्ये वडी छान थापून घेतली. थोडीशी कोमट असतानाच आपण ही वडी कापून घेणार आहोत, कारण थंड झाल्यानंतर ही कापल्या जाणार नाहीये, म्हणजे एकसारखा शेप येत नाही. थोडं कोमट असतानाच मी इथे वडी छान अशी कापून घेत आहे. तुम्ही कोणत्याही साईजची छोटी मोठी ह्या पद्धतीने वडी कापू शकता. कोमट असल्यामुळे वडीही छान कापल्या जाते, त्यामुळे कोमट असल्यावरच ही वडी आपल्याला कापायची आहे आणि छान अशा वड्या तयार होतात. तुम्हाला जर तीळ बारीक करायची नसेल तर तुम्ही सगळी तीळही ठेवली तरीही चालते आणि त्याच्याही छान अशा तिळाच्या वड्या तयार होतात. पण अशा पद्धतीने मस्त खुसखुशीत वडी तयार होते. अगदी कोणी खाऊ शकेल इतकी छान मस्त खुसखुशीत तयार होते. आता संपूर्ण आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. मी इथे कापून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर ही वडी छान निघतेच, पण मी इथे चाकूने छान अशा वड्या तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता त्या जास्तच खुसखुशीत झालेल्या आहे.
तिळगुळाची वडी आता थंडी झालेली आहे. आपण आता चेक करूया.
थंड झाल्यानंतर ही वडी छान निघतेच, पण मी इथे चाकूने छान अशा वड्या तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता त्या जास्तच खुसखुशीत झालेल्या आहे आणि मस्त अशा चवीलाही खूप छान झालेल्या आहे. अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. एकदाच एक चाकू घातला ना मस्त अशा निघून येत आहेत. ह्या पद्धतीने तुम्हाला संक्रांतीसाठी अशा वड्या आवडल्या असेल तर Jyoti's Kitchen चॅनलला कमेंटमध्ये नक्की कळवा कशा झाल्या आहेत ते. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये कळवा. मी ते संपूर्ण वड्या अशाच काढून घेते.
तुम्हाला जर याच्या वड्या करायच्या नसेल तर तुम्ही याचे लाडूही करू शकता. तर अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
बघितलं ना किती सोप्या पद्धतीने आपण आज तिळगुळाची वडी बघितलेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास Jyoti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.